आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
श्री क्षेत्र थापलिंग गडावर तळी भंडार कार्यक्रम संपन्न झाल्यावर उपस्थित सर्वांचे आभार कार्यक्रम सभा संपन्न झाली. यावेळी तालुक्यातील मतदान केलेल्या मतदारांचे आभार मानण्यात आले. यावेळी राजेंद्र गावडे यांनी उपस्थित लोकांसमोर मनोगत व्यक्त केले. पाहूया काय बोलले आहेत ते. नागापूरहून मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
आज थापलिंग महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये वळती ग्रामवासियांच्या वतीनं तळी भरण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडत असताना उपस्थित असलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ, विष्णुकाका असतील, बंटीदादा असतील, सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर सगळ्यांचा नामोल्लेख करणं गरजेचं आहे, पण वेळेअभावी मी थोडक्यात सांगतो. खरं तर ही निवडणूक एक आगळी आणि वेगळी होती. निष्ठेच्या मुद्द्यावरती लोकांना भावनावश करण्याचा प्रयत्न केला जात होता, परंतु खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या मनामनामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या कार्यकर्तृत्वातनं एक आपुलकी विश्वास निर्माण केलेला होता आणि त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बळावरती आपल्याला विजय मिळवलेला आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्याला मंत्रिपद निश्चित आहे, परंतु हे सगळं होत असताना तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून साहेबांना विधानसभेत जाण्याचं गरजेचं होतं आणि ते काम या शिरूर आंबेगावच्या तमाम जनतेनं करून दाखवलेलं आहे. खरं तर माझ्या अगोदर भावना व्यक्त करत असताना काल या ठिकाणी अनेक जण बोलले गेले, तसे आमच्या 42 गावातले सुद्धा नेते मंडळी आले, परंतु वैशिष्ट्य हे होतं की त्या नेत्यांना सांगावं लागलं की आम्ही विकलो गेलेलो नाही. सर्व समाजापुढं त्यांना ती कबुली देण्यात आली. खरं तर नामदार वळसे पाटील साहेबांबरोबर जी 42 गावातली मंडळी होती ती निष्ठेने बरोबर होती आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. कोणाच्याही सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये मिलाप होता, गैरविश्वास हा दाखवला नाही, परंतु या ठिकाणी त्यांच्यातल्याच मंडळींना सांगावं लागलं की आपल्याबरोबर असणाऱ्या गद्दारांना पहिल्यांदा बाजूला काढा. मला एक या ठिकाणी आव्हान करायचं आहे आपल्या सगळ्या मंडळींना, निवडणूक जरी झाली गेलेली असली तरी उद्याच्या काळामध्ये नामदार साहेबांची असणारी प्रतिमा, त्यांचं असणारं कार्य हे अजून जोमानं तळागाळापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे आणि हाच खरा आपला विजय साजरा केल्यासारखं होईल. म्हणून उद्याच्या काळापासून आपण सर्वांनी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या हाकेला वळू द्या आणि नामदार साहेबांचं कर्तृत्व हे कार्यातून बहरू द्या, ही सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.